आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
रोटरी नववर्षारंभानिमित्त आयोजित विटा रोटरीच्या रक्तदान शिबिरात 26 रक्तबाटल्या संकलन. आंतरराष्ट्रीय रोटरी नववर्षाची जुलैपासून झालेली सुरुवात व रक्तपेढ्यांमधील रक्तटंचाईच्या पार्श्वभूमीवर विटा रोटरीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 26 रक्तबाटल्या संकलित झाल्या. यावेळी रक्तदात्यांना रोटरीच्या वतीने छत्री भेट देण्यात आली. आंतरराष्ट्रीय रोटरीच्या नियमानुसार प्रत्येक वर्षीच्या 1 जुलैला जगभरातील प्रत्येक रोटरी क्लबमध्ये नवीन पदाधिकारी शपथ घेऊन रोटरीचे नववर्ष सुरू होत असते. प्रत्येक वर्षी नववर्षाची सुरुवात रक्तदानासारख्या पवित्र सामाजिक उपक्रमाने करायची अशी परंपरा विटा रोटरीने स्थापनेपासून गेल्या 17 वर्षापासून जपली आहे. या पार्श्वभूमीवर सध्या स्थितीत असलेले रक्तटंचाई व वाढती मागणी विचारात घेऊन हे शिबिर आयोजित केले होते. या पार्श्वभूमीवर विटा रोटरीच्या आवाहनास तरुणांनी प्रतिसाद दिल्याने हा सामाजिक उपक्रम यशस्वी झाला. शिबिरात सहभागी झालेल्या व सहकार्य केलेल्या सर्वांचे रोटरी परिवाराने आभार व्यक्त केले आहेत. रक्तसंकलनाचे काम विटा ब्लड सेंटरचे डॉक्टर पोळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी विटा रोटरी परिवारातील किरण तारळेकर, सचिन अब्दर, प्रवीण दाते, सागर म्हेत्रे, डॉक्टर रामचंद्र नलवडे, विक्रम जैन, नितीन पुणेकर, सचिन भंडारे, पराग महाजन, सुधीर बाबर, मनसूर पटेल, डॉक्टर अविनाश लोखंडे, कांतीलाल जोगड यांनी उपस्थित राहून प्रयत्न केले. Rotary Club of Vita City, Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.